आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
शिवसेना संपर्क कार्यालय, मालेगाव, 6 ऑक्टोबर 2025. मालेगाव येथे शालेय शिक्षण मंत्री माश्री दादा भुसे सो यांनी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची तसेच महानगरपालिका अधिकाऱ्यांची स्वच्छता ही सेवा हे अभियान राबविण्याबाबत बैठक संपन्न. शिवसेना, युवासेना, स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त सहकार्यानं दीपावलीपूर्वी मालेगाव शहरातील विविध प्रभागांमध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबविण्यात येणार आहे. त्याबद्दल बैठक झाली. ही मोहीम 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राबविण्यात येईल. प्रत्येक प्रभागातील कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी मिळून आपल्या परिसरात ही स्वच्छता मोहीम प्रभावीपणे पार पाडावी, असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी शिवसैनिकांना निर्देश दिले की आपल्या प्रभागातील परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपलीच आहे. आपला परिसर स्वच्छ राहिला तर आपले शहर सुंदर राहील. तसेच महानगरपालिका प्रशासनालाही सूचना दिल्या की ही मोहीम फक्त काही दिवसांची नसून पुढेही स्वच्छता सातत्याने राखली गेली पाहिजे, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही केली जाईल. या मोहिमेदरम्यान ओपन स्पेसची स्वच्छता, अनधिकृत बॅनर काढणे तसेच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेबाबत जनजागृती यावर विशेष भर देण्यात येईल. ही मोहीम मालेगाव शहर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. तरी सर्व नागरिकांनी सजग राहून या मोहिमेत सहभाग घ्यावा.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.